Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे हॉल तिकीट आले आहेत, म्हणजेच त्याला शॉर्टमध्ये सांगायचं झालं तर KDMC Hall Ticket Download Link उपलब्ध झालेली आहे. ती कुठे मिळेल, हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं, ती सर्व माहिती आपण याच्यामध्ये पाहूयात. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला स्टाफ नर्स क्वेश्चन बँक विकत घ्यायची असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि स्टाफ नर्स क्वेश्चन बँक विकत घ्या. याच्यामध्ये स्टाफ नर्सचा जो काही सिलेबस आहे तो संपूर्ण इंग्लिश भाषेमध्ये दिलेला आहे. टेक्निकलचे प्रश्न, इंग्लिश ग्रामर, GK, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण संपूर्ण विषयांचे क्वेश्चन बँक यामध्ये दिलेले आहेत आणि IMP असे क्वेश्चन आहेत. तर या ठिकाणी पहा, Vitthal Joshi हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे ना, या टेलिग्राम चॅनलवर मी कल्याण डोंबिवली महानगरपालिका हॉल तिकीट लिंक दिलेली आहे. तर ही जी ब्ल्यू कलरची लिंक दिसत आहे ना, त्याच्यावर टच करा. त्यावर टच केल्यानंतर एक नवीन विंडो ओपन होते पहा. आणि मग नवीन विंडो ओपन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, या ठिकाणी पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर हा जो कॅपचा दिसत आहे ना तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि इथे लॉग इनवर टच करायचा आहे. लॉग इनवर टच केल्यानंतर एक परत नवीन विंडो ओपन होईल आणि ती विंडो ओपन झाल्यानंतर मग तुम्ही ज्या पदासाठी फॉर्म भरलेला आहे ते सिलेक्ट करायचं आहे. मग वरच्या बाजूला वरच्या लाईनमध्ये तुम्हाला हॉल तिकीट किंवा ॲडमिट कार्ड डाउनलोडचं एक टॅब दिसेल, त्यावर टच केलं की हॉल तिकीट तुम्हाला दिसून जाईल आणि मग तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. आणि जर तुमचा म्हणजे ID किंवा पासवर्ड विसरला असेल तर या ठिकाणी टच करा. जर तुम्हाला पासवर्ड चेंज करायचा असेल तर येथे टच करा. तर अशा पद्धतीनं KDMC म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहे. तर सर्वांना परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती आवडला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. Thank you very much.